नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मंडळी, उन्हाळा लागला आहे, सगळीकडेच आंबे विकायला आलेले दिसतात, त्यातच मुलांना सुट्ट्या पण लागलेल्या आहे आणि घरी पण आपले आंबे येतच असतात. तर यापासून नवीन नवीन आपण छान छान अशा रेसिपी मुलांना आणि घरच्यांना या सुट्ट्यांमध्ये बनवून देऊ शकतो. तर त्यातलीच एक रेसिपी म्हणजे आंब्यापासून kulfi कशी बनवायची ती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर mango kulfi बनवण्यासाठी इथे मी एक अल्फोन्सा आंबा घेतला आहे. आंब्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर याचं देठ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जो पण आंबा असेल तो तुम्ही वापरू शकता, फक्त आंबा जास्त आंबट नसावा. गोड आंब्याचा वापर केल्यामुळे kulfi एकदम छान आणि टेस्टी बनून तयार होते. तर आंब्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असा याचा पल्प काढून घ्यायचा आहे. तर इथे एका आंब्यापासून दोन कुल्फ्या बनून तयार होणार आहेत. आता जे आहे ते एक आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण ज्यूस बनवतो, त्यामध्ये आपण काढलेला आंब्याचा पल्प घालून घ्यायचा आहे. तर हा एका आंब्याचा पल्प आहे, त्यामध्ये मी आता एक कप दूध घालत आहे. जो चहा पिण्यासाठी आपण कप वापरतो तेच एक कप दूध मी इथे घेतलेलं आहे. दुधाला छान तापून पूर्णपणे थंड करून घेतलं आहे आणि साईसकट मी एक कप दूध इथे घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे साखर. आता याचं झाकण लावून आपल्याला छान असं ब्लेंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त असं हे ब्लेंड करून तयार झालेलं आहे. एक लक्षात ठेवायचं की यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आता माझ्याकडे हे kulfi मोड आहे त्यामुळे मी यात बनवत आहे. जर तुमच्याकडे kulfi मोड नसेल तर छोटे छोटे स्टीलचे ग्लास असतात आपल्या घरामध्ये, त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही kulfi बनवू शकता. त्यानंतर यूज अँड थ्रो जे टी आणि कॉफीचे ग्लासेस असतात छोटे छोटे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही kulfi बनवून तयार करू शकता. आता हे याच्यामध्ये टाकल्यानंतर याचे झाकण अशा पद्धतीने मी लावून घेत आहे. काही काही kulfi मोड असे असतात की त्याला लगेचच प्लास्टिकच्या काड्या असतात, त्या पण तुम्ही अटॅच करू शकता. याला नाही आहे म्हणून मी काय करणार, हे मिश्रण टाकल्यानंतर आता एक तासासाठी मी हे मिश्रण फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे, जेणेकरून हे थोडंसं सेट होईल आणि त्यानंतर याच्यामध्ये मी आईस्क्रीमच्या काड्या लावून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की एक तासासाठी मी हे kulfi फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवली होती. आता याचं झाकण आपण काढून घेणार आहोत आणि यामध्ये जे आईस्क्रीमच्या काड्या असतात ना त्या टाकून घेणार आहोत. तर ह्या आईस्क्रीमच्या काड्या पण तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जातील. आता आईस्क्रीमच्या काड्या लावल्यानंतर आपण ही जी kulfi आहे ती फ्रीजरमध्ये पाच ते सहा तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर रात्रीच्या वेळेस जर तुम्ही ही kulfi बनवत असाल तर ओव्हरनाईट तुम्ही ही kulfi फ्रीजरमध्ये ठेवली तरीही चालेल. त्यानंतर सकाळी आता आपल्याला ही kulfi काढून घ्यायची आहे. तर मस्त अशी ही kulfi सेट झालेली आहे. तर हाताच्या मदतीने तुम्ही अशा पद्धतीने हीट देऊ शकता kulfi इझिली निघण्यासाठी, किंवा मग ग्लासामध्ये थोडंसं पाणी घेऊन आणि त्याच्यामध्ये वीस तीस सेकंद ठेवायचं आहे फक्त, आणि लगेचच जी आहे ही kulfi एकदम छान अशी स्मूथली निघून येते, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात फ्रेंड्स. तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता घरच्या घरी मस्त फक्त एक आंब्यापासून आपण किती छान आणि एकदम नॅचरल अशी kulfi बनवून तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.